दाखवायचं असेल तर चिताक आणि घरातलं गाड्या दाखवायच्या नाहीत. ज्ञानेश्वरी माझ्याकडे आहे, माझ्याकडे एकनाथी भागवत आहे, त्याचा आम्ही अभ्यास करतोय. तुकाराम गाथेतले साडेचार हजार अभंग आहेत ना, त्यातले शंभर अभंग मला पाठ आहेत. ज्ञानेश्वरीतल्या मला शंभर दोनशे ओव्या पाठ आहेत. मरण्यापूर्वी मी पाठ करून ठेवल्यात. मी कुठेही बसू दे, जंगलात जाऊ दे, ओव्या म्हणत बसेन. असं आपली तयारी झाली पाहिजे ना. मग मगाशी सुरुवात केली ना, अंगावर घेतलं ना, फार माणसं बडबडत बसलेली असतात. मरत्याच्या समोर जी बसलेली असतात ना, ती निम्म त्याला मारत असतात. वास्तविक त्यांचं बोलणं ऐकत बसलं ना, काका बरे आहेत काय, कुठलं काय नाही बरं, जाणार आता ते. मला तरी आता वाटत असते मी टणटणीत आहे, आता खाऊन बसलो नाही काय जाणार काय म्हणाल्यात मला. पोरगं माझं रजा काढून आलेलं असते बारा दिवसाची, तिकडनंच येताना, अरे मरायचं आहे तोवर बारा दिवसाची रजा. आणि तिकडनं फोन येत असतात कुणा कोणा तरी पाहुण्या पाहिजे, काय सरांचं कसं काय नाही आहेत आता नाही ज्यूस प्याले, आता कुठले चार दिवसांनी जातात, नाही जात. हे मी ऐकतोय कानान. तुकाराम महाराजांचं कान का फुटनात माझे, ह्यांचं हे ऐकण्यापेक्षा कशाला मशीन लावीत बसायचं, मशीन नसल्यानं बरं, ऐकायचंच काय आहे सांगा की, काय ऐकायचं हो यांचं. आणि एका टप्प्यामध्ये अशी आपली स्थिती व्हावी, मशीन लागत असलं तर काढूनच ठेवावं. का? शांत, डोक्यात काहीच नाही, हे काय बोलतंय ते काय बोलतंय, तुमचं असं काय झालं, पोरं वायातच गेली तुमची, असं ऐकण्यापेक्षा नाही ऐकू आलेलं बरं. किती शांत वाटत असेल. मी मशीन लावू नका म्हणत नाही, हा मशीन लावायचं लावाय, पण मी एक म्हणतो, एक टप्पा जो आहे तो डोळ्यांना नाही दिसला तर नाही दिसत आहे. कारण आता बरेच वेळा ज्ञानेश्वरी वाचली, नाही दिसू दे आता, आता मला ज्ञानेश्वरी वाचायची नाही का, आतच आहे ज्ञानेश्वरी, असं म्हणता आलं पाहिजे, असं म्हणता आलं पाहिजे. ऐकायचं काय, आयुष्यभर कीर्तन आणि प्रवचन ऐकली, आता काय कान नाही, नसू दे तिकडे, काय काय ऐकायचं आता, सगळं ऐकून झालंय माझ्या. पाय होते, तीर्थयात्रा करून झाल्या की आता, आता गुडघे दुखायला चालता येत नाही, नाही झालं राहू दे की, आता काय झालंय, झालं माझं सगळं करून, झालं करून म्हणता येते काय बघायला पाहिजे. कसलं प्रपंचाचं नवं, प्रपंचाचं कोण म्हणते झालं करून, अजून मरेपर्यंत आहेच माझं, हे आहे ते आहे. जाताना आणि सूचना पोरासनी, मी निघालोय हा, पण असं करा रे तसं करा, जाताना काहीतरी असतेच. ते गाडीतनं शहरामध्ये त्या नगरपालिकेच्या गाड्या येऊन त्या प्रेत घेऊन जातात, कुठले काय त्याच्यावर संस्कार काय, त्या प्रेतावर काय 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 काय. आपल्याकडे जरा बरंच आहे ग्रामीण भागामध्ये, वारकऱ्याला वाजवीत नेतात, गाजवीत.
मी पोरग्याला सांगून ठेवले, गेलो ना कोल्हापुरात नको, तुरंब्याला घेऊन चल मला. तिथल्या लोकांनी माझी प्रवचनं ऐकल्यात, वाजवीत मला घेऊन जात्यात ती जय जय रामकृष्ण हरी म्हणत, ते मला पाहिजे आहे. आता मी नसेल बघायला, पण मला तसं आवश्यकता आहे. हिथं ह्या नगरपालिकेच्या गाडीत कोंबून मला नेऊ नकोस, सूचना दिली आहे मी त्याला. कोण म्हणते काय माहिती आहे, कशाला सूचना देऊन ठेवायला? आपण त्यांना काय माहिती तरी पाहिजे ना, माहीत पाहिजे ना, सांगून ठेवायला पाहिजे. आपण आपण म्हणतो कशाला सांगायचं, सांगायला पाहिजे. म्हणजे त्यांच्या डोक्यात एक राहतंय, नाही नाही माझ्या वडिलांची अशी इच्छा होती, तशा पद्धतीनं ते व्हावं, आणि बरोबरच आहे. मुळात ह्या सगळ्या गोष्टी यायला ज्ञानेश्वरीसारखा संस्कारशील ग्रंथ आपल्याकडं असलाच पाहिजे, नाही तर वार्त नाही आपल्या जगण्याला. रोज एक शंभर ओव्या, दहा ओव्या वाचा, पाच ओव्या वाचा, पन्नास ओव्या वाचा, वाचल्याशिवाय कुठंही जाऊ नका. नाही गडबडीत जमलं, तब्येत बरी नसेल, वेळ काढून थोडा वेळ मध्येच काढा, तेवढ्यात वाचून टाका. तब्येत घसरणार आहे हे लक्षात ठेवून ओव्या पाठांतर करून ठेवा, अभंग पाठांतर करून ठेवा, हरिपाठ पाठांतर करून ठेवा. नाही पाठ असला तर डोळे जाणार आहेत, मग वाचणार कशात? कमरेनं बसता येणार नाही, मग बसणार कसं वाचायला? सगळ्याच प्रॉब्लेम आहेत पुढचे. हे ज्याला कळले त्याचा परमार्थ. ऐशी दशा येईल पुढे, ते मन होईल वेडे, म्हणून चिंतुनी ठेवी चोकडे आत्मज्ञान. ग्रंथाचा अभ्यास अगोदर करून ठेव, नाहीतर अशी दशा येणार आहे. कशी वाटेल तशी, कुठं लघवीला बसते ते सुद्धा त्याला कळत नाही. म्हातारपणी म्हातारपणाचं बघा की लहान पोराच्या वर करत असतात, त्याला काय ज्ञानेश्वरी नंतर पचणार आहे? नाही पचणार. मग आता डोकं चाबूच आहे, चांगलं आहे, बसता येतंय, डोळे चांगले आहेत, कान चांगले आहेत, गडबड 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 करावी तातडी परमार्थाची. ही तातडी अशी करायला लागते. म्हणून ही गीता मातेला अलंकार घालण्याचं काम परत ज्ञानेश्वरीकडे येऊया. थोडंसं घसरलो मी, आठ वाजायला लागले तर अण्णा अनेक दहा मिनटं चालेल काय? चालेल. मी कारण अत्यंत महत्त्वाचा विषय आहे म्हणून सांगायला लागलो. हं. आता या गीतेला मला म्हणतं ना, लावण्य, कुल, कुलवती आणि पतिव्रता. माऊलींची एक ओवी आहे. लावण्य आहे तिच्याकडं, म्हणजे सौंदर्य आहे तिच्याकडं, गुण आहे आणि ती चांगल्या घरातली आहे आणि पतिव्रता आहे. केवढं वर्णन केलंय. कुणाला वर्णन म्हणतात माहिती आहे का हे? हे वर्णन गीतेला माऊलीने केलेलं आहे. खरं हे वर्णन ज्ञानेश्वरीचं आहे. ज्ञानेश्वरी ही कुलवधू आहे, ज्ञानेश्वरी ही लावण्यवान शृंगारिक अशा स्त्रीचं वर्णन आहे आणि गुणवान आहे, कुलवती आहे आणि लावण्यवती आहे आणि शेवट टोक पतिव्रता आहे.
या सगळेच गुण एका ठिकाणी आलेत, ती ज्ञानेश्वरी आहे. म्हणून या ज्ञानेश्वरीचा विचार करताना ज्ञानेश्वरीनं त्या गीतेला शृंगारित केलेला आहे. नटवण्याचं काम जे आहे ना, ते नटवण्याचं काम केलेलं आहे. आपलं घर असते बघा, पण आपण कलर वगैरे देतोय, काहीतरी फोटे पोस्टर वगैरे लावत असतोय, नटवतोय आपण, उठून दिसते ना. त्यामुळं खरं उठून दिसता दिसता ते खरं वाटायला लागतं. त्यामुळं गीतेपेक्षा ज्ञानेश्वरी आपली वाटते, गीता आपली वाटत नाही. कारण गीतेत संस्कृत श्लोक आहेत आणि ती आपली वाटत नाहीत. पण विचार जर केला गेला तर हे डायरेक्ट तत्त्वज्ञान आहे म्हणून वर्णन करतात. म्हणून अवघड गोष्ट, क्लिष्ट वेदांताच्या प्रक्रिया, वेगवेगळे पंचदशीसारखे उपनिषदासारखे ग्रंथ आहेत ना, फार क्लिष्ट प्रक्रिया मांडलेल्या आहेत त्यामध्ये. एवढ्या सगळ्या प्रक्रिया माऊलीने काय केल्यात माहिती आहे काय? सगळी दहा उपनिषदं, ब्रह्मसूत्र, गीता हे तीन ज्या प्रस्थांतरीय आहेत वेदांतशास्त्राच्या, ब्रह्मसूत्र, उपनिषद आणि गीता हे तीन वेदांताची प्रस्थांतरीय मानलेले आहे. पण वारकऱ्यांची प्रस्थांतरी ज्ञानेश्वरी, तुकोबांची गाथा आणि नाथांचं भागवत हे तीन प्रस्थांतरी म्हणलेलं आहे. तर या ज्ञानेश्वरीमध्ये ते जे वेदांताची प्रक्रिया, सगळ्या प्रक्रिया टाकलेत. त्या दश उपनिषदांचा डॉक्टर काकांचा पुस्तकांचा अभ्यास करताना लक्षात आलं की उपनिषदातला हा श्लोक जो आहे या श्लोकाचं डायरेक्ट भाषांतर ज्ञानेश्वरीच्या ओव्यामध्ये आहे. किती गंमतशीर गोष्ट आहे बघा. माऊलींचा अभ्यास किती होता बघायचा. अभ्यास नव्हेच तो, अवतारी पुरुष होते ते, त्यामुळे काय ते शिकलेले नव्हते, तर त्यांच्यात आतच ज्ञानी यांचा राजा असा शब्द वापरलेला आहे. आणि कैवल्याचा पुतळा, नाथ महाराजांनी त्यांचं वर्णन करावं, ज्ञानोबा माझा, माझा कोण? ज्ञानोबा माझा. नातू माझा म्हणले नाहीत, पोरं माझं नाही, ज्ञानोबा माझा, संत माझे आहेत, हे लक्षात आलं पाहिजे. तर माऊलींनी शृंगारित केलं गीतेला, नाहीतर गीते गीता कोणीच अभ्यासली नसते. कशाला कोण अभ्यासाला जाईल हो? आता डायरेक्ट उपनिषद, गीता, ब्रह्मसूत्रांचा डायरेक्ट अभ्यास एकदम करायचा असेल ज्ञानेश्वरी वाचायची. कसं आहे बघा, वेळ पूर्ण कमी झाला, कुठले क्लिष्ट ग्रंथ संस्कृतमध्ये वाचाय नकोत, मला असा पाहिजे की ज्यामध्ये सगळं आलं पाहिजे. आपण म्हणत नाही काय एकच पॅकेज आम्हाला असं द्या की ज्यात सगळं असायला पाहिजे. हे एकमेव पॅकेज असं आहे ती ज्ञानेश्वरी आहे की ज्याच्यामध्ये सगळं आहे. सगळी पुराणं, सहा शास्त्र, उपनिषद, ब्रह्मसूत्र, सगळ्या पुराणांचा उल्लेख आहे. अठरा पुराण आहेत ना, त्या अठरा पुराणांचा कुठं नाही कुठं तरी संदर्भ ज्ञानेश्वरीमध्ये आपल्याला बघायला मिळतो. ज्ञानेश्वरीत नाही ते जगात कुठेही नाही. जे जे जगात आहे आणि जगात नाही ते ते सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये आहे. काही गोष्टी जगात सापडत नाहीत पण ज्ञानेश्वरीत सापडतात, आणि जगात जे आहे ते ज्ञानेश्वरीमध्ये आहेच आहे. सगळ्या माणसांच्या मनोवृत्ती कळायला लागतात, ती माणसं मनकवडी होतात. अनुभव घ्या, एक तुम्हाला आणखीन एक सुद्धा सांगतोय, एक वर्ष दोन तीन वर्ष ज्ञानेश्वरीचा अभ्यास करायला ना, समोरच्या माणसाच्या मनातलं कळायला लागते. या आले ना समोर बसले, ह्याचं मत काय चालू आहे आत खळबळ, कशामुळं? ज्ञानेश्वरीमुळं. सगळ्यात मोठे सायकोलॉजिस्ट कोणतं असतील तर माऊली आहेत. मानस तज्ज्ञ, ज्याला मानस म्हणतात ना, डॉक्टर आता मानस विचार असतात ते, तर हे सगळ्यात मोठे जे आहेत ते हे तज्ज्ञ आहेत ज्ञानेश्वर माऊली. माणसांच्या सगळ्या वृत्ती त्यांनी आतमध्ये त्यामध्ये ज्ञानेश्वरीमध्ये घातलेल्या आहेत. माणसं कशी वागतात आणि त्यांना वर्णन करताना कुणासारखी, गोचिडासारखी, कुणासारखी गाढवासारखी वर्णन करणे कसं बघा, कुणासारखी पोपटासारखी, कुणासारखी बदकासारखी, सगळी उदाहरण दिली आहेत. आणि वागतोय कसा तर आहे, मग त्याला माणूस कसा म्हणायचा, त्याला बदक म्हणा म्हणतात ते, त्याला गोचिड म्हणा. सगळे व्यवहार आपण गाढवासारखे कधीतरी वागतो, कधी हत्तीसारखे वागतो, कधी त्या पाखरू जे असते जे याच्यावर ह्याच्यावरती अग्नीवरती झडप घेणारं पाखरू, कधी हरणासारखं वागतो, कधी सापासारखं आम्ही वागतो. आपणच आहे त्यातले. त्यांनी उदाहरण देताना सापाची दिली आहेत, गोचिडाची दिलीत, पण खऱ्या अर्थानं तेच आहे. त्यामुळे सगळ्यांना सगळं पुरवण्याचं काम ज्ञानेश्वरी करत असते. म्हणून ज्ञानेश्वरी साक्षात भगवंताची सगुण मूर्ती आहे. खरं जर दर्शन घ्यायचं असेल ना, मला जर जायलाच मिळत नसेल आळंदीला, तर मी काय करायला पाहिजे, ज्ञानेश्वरी उघडली पाहिजे. साक्षात आळंदीचं माऊलींचं दर्शन, समाधीचं दर्शन ज्ञानेश्वरीत आहे. म्हणजे ज्ञाने आळंदीला जाऊ नये असं नव्हे बरं काय, पाय आहे चांगला आहे, जायची तयारी आहे, इच्छा आहे, पैसा आहे, तब्येत चांगली आहे, जरूर जावं, पाय वाऱ्या पण कराव्यात. परंतु अशी एक वेळ येणार आहे त्यावेळी वाऱ्या करता येणार नाहीत, वाचता येणार नाही. ही ज्ञानेश्वरी समोर घेऊन बसावं, कारण हे डायरेक्ट तत्वज्ञान आहे, उसणं नाही हं. कुठलाही दुसरे ग्रंथ आहेत ना, ते त्यांच्या ग्रंथावरून संदर्भ घेऊन काढलेले आहेत. हे तसं नाही. हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घोरू, माऊलींची जुवे आहे बघा. हा वेदाचा सागर आहे, निद्रिताचा घोरू स्वयं श्री सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादिला. प्रत्यक्ष तत्वज्ञान आहे. भगवान वाच, भगवंताच्या मुखातून आलेलं तत्वज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. दुसऱ्या कोणा माणसाकडून आलेलं नाही, भगवंताच्या मुखातून जशी गीता आली तशी ज्ञानेश्वरी आलेली आहे. म्हणून याला फर्स्ट हँड तत्वज्ञान म्हणायची फिलॉसॉफी. फर्स्ट हँड, आपण सेकंड हँड वापरतो की नाही? सेकंड हँड म्हणजे कुणाकडून आलेला, हे कुणाकडून आलेलं नाही, डायरेक्ट भगवंताकडून आलेलं तत्वज्ञान आहे, कुठल्या माणसांचं नाही. म्हणून याला महत्त्व आहे. म्हणून त्याची ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे, असं जे नाथ महाराज म्हणतात ना, खरंच आहे. दृढधरी मनी ज्ञानेश्वरी, भय कळीकाळाचे नाही तया, त्याला कळीकाळाचं भय उरणार नाही. त्याचं कारण ते आहे, कारण इतर शास्त्र जे आहेत काही प्रश्न निर्माण करतात. पंचदशीसारखा मोठा ग्रंथ आहे बघा, प्रक्रिया ग्रंथ आहे. तर या प्रक्रिया ग्रंथासारख्यामध्ये वर्णन करताना किंवा आणखीन काय असे ग्रंथ आहेत की त्या प्रक्रिया सांगितलेल्या आहेत. तर या प्रक्रिया वाचता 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 त्याची उत्तर नुसते प्रश्नच प्रश्न प्रश्नच प्रश्न मांडत गेलेले आहेत.
बऱ्याच वेळा उत्तरं शोधायची असतील तर दुसऱ्या ग्रंथात जाऊन बघायला लागतात संदर्भ. ज्ञानेश्वरी नाही तशी. ज्ञानेश्वरीमध्ये प्रश्न आहेत, प्रश्नांचं उत्तर पुढं आलंच लगेच. उत्तर आणि प्रश्न सगळंच आहे, मनातलं सगळं जंजाळच काढून टाकते. पुढे जायची आणि कुणाला विचारायची सुद्धा गरज पडत नाही. संत भेटत नाही म्हणून तक्रारी करतोय आपण. कशाला तक्रारी करायच्या? कुठला संत आता ओळखायचा कसा सांगा भाऊ? काय प्रवचन सांगतोय भोईटे सर म्हणून त्याला काय संत मानून चालेल काय? प्रवचन पोपटासारखी बडबडणारी मंडळी खूप आहेत, भरपूर आहेत. मी कुठल्या कीर्तनकारावर आणि प्रवचनकारावर टिकत नाही, मी माझं सांगायला लागलोय बरं काय. ते ज्यांचं त्यांच्यावर, कोण प्र कोण मुक्त झालेला पण असेल कीर्तनकार, काय माहिती, कुणाला नावं ठेवण्याचा अर्थ नाही. पण हे धाडसाचं बोल बोललं जाईल ना, हा कीर्तनकार आणि प्रवचनकार आणि मुक्त आहे, फार धाडसाचं विधान आहे, हे लागू पडत नाही बरेच वेळा. एखादा सामान्य मुक्त झालेला असेल कदाचित, पण हे म्हणतात काय, घाणा म्हणतात नाथ महाराजांना. घाणा ऊस घातला ना तर बाहेर पडतात नुसती चिप्पाड आणि आवाज घाण्याचा. रस कोण पिते? घाणा पितोय. तसं प्रवचनकार बडबडतोय, तत्वज्ञान श्रोते घेऊन जातात आणि ह्यो आयुष्यभर नुसतं सांगतोय जगाला, असं करा, तसं करा, असं करू नका, तसं करू नका. काय आत जगलास काय तू स्वतः? तसा नाम कधी घेतलंस काय? विचारलंय का कीर्तनकाराला मी सहजा जाता जाता, तुम्ही साधनेसाठी कशी वेळ काढताय? ध्यान नाम कधी करताय? हो कधी करणार? रोज प्रवचन आणि कीर्तन आहेत, सकाळ संध्याकाळ कीर्तन आहेत, सुपाऱ्या सगळ्या. ते करायला ध्यान केव्हा करायचं नाही, नाम कधी घ्यायचं? सांगत सुटायचं व चार शंभरभर अभंग आता यूट्यूबला उघडून बघा, शंभरभर अभंग एक दहा वीस अभंग पाठ झाले, झाला कीर्तनकार. एक पन्नास साठ ओव्या पाठ झाल्या, झाला प्रवचनकार. अरे पण आत काय, हा मुद्दा फार आहे. स्वतःच्या जगण्यासाठी ज्याचा संदर्भ आहे ते दुसऱ्याला सांगण्यासाठी वापरलास, तू स्वतः काय केलंस? म्हणून त्याला घाण्याचं उदाहरण दिलेलं आहे. घाणा कर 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 वाचतो, चिप्पाड टाकतो, पीत काहीच नाही रस, तसं प्रकार आहे. तर इथं जे आहे हे तत्वज्ञान ज्ञानेश्वरी निश्चित असं साधन सांगतं, स्वतःला समाधानाची आणि शांतीची अनुभूती आणून देतं. अनुभव येतो शांतीचा, मस्त वाटते. ज्ञानेश्वरी वाचून बाहेर पडून बघा, तुमचे निम्मे प्रश्न दिवसाचे सुटलेले असतील. हा, प्रश्न निर्माण होण्यापूर्वी सुटण्याचं काम ज्ञानेश्वरी करते. आता होणार होता तसा प्रश्न, तुम्ही म्हणणार तिथं गेलो नाही बरं झालं बघा, अहो अडकलो असतो बघा तिथे. ते कधी झालं ज्ञानेश्वरी वाचून बाहेर पडल्यावर कळते, नाहीतर अडकणार होतासच तू, पण अडकला नाहीस. अडकून सुटण्याचा सुद्धा त्यातून मार्ग आहे. काही काही प्रारब्धांना अडकण्याची शक्यता कशात तरी एखाद्या प्रसंगामध्ये आहे, पण त्यातून मार्ग बाहेर पडायचा मार्ग सुद्धा संकटातून ज्ञानेश्वरीच देते. मुळात अडकूच देत नाही कशात, कारण तो माणूस कशाला अडकाय जाईल आणि काय करेल.
तो तसं करतच नाही. म्हणून अनुभूती, प्रत्यक्ष अनुभूती देण्याचं काम. एक शेवटचा मुद्दा सांगतो, ज्ञानेश्वरी वाचावी कशी. हां, आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. बरेच जणांना तुम्हाला माहिती आहे, माहीत आहे त्यांनी डबल ऐका, पण ज्यांना माहिती नाही त्यांनी ऐका की मी ते दुसऱ्याकडून मी ऐक ऐकलेलं नाही आहे, मी माझं मी कसं वाचतोय त्याच्या संदर्भातलं बोलतोय मी. ज्ञानेश्वरी वाचायची कशी, तर त्यांनी वर्णन करताना माऊली सांगतात की शारदातलं चंद्र, जो चंद्रप्रकाश जो असतो, आता शरद ऋतू चालू आहे बघा, आणि ह्यातला जो चंद्रप्रकाश असतो ना अत्यंत मौल्यवान असतो. त्या चंद्रविकसनी कमळे जे असतात ना ह्यावेळी उमलतात, आणि चकोर असतो ना तो चाकूर पक्षी आहे ना, तो चंद्रात या पौर्णिमेचं चांदणं आहे ना तेच पित असतो, ते दुसरं काही खात नाही. हे वर्णन कुठं कळलं? ज्ञानेश्वरीत आहे, शारदाची आहे चंद्रका वर्णन केलेलं आहे, पहिल्याच अध्यायात ओव्या आलेल्या आहेत बघा त्या. तर त्या ओवीमध्ये माऊली बोलतात की शारदातले चंद्रप्रकाश चकोर पक्षी जसे घेतात, कुणाला कळू देत नाहीत, अलगद विचून घेतात. तसं ज्ञानेश्वरीचं तत्वज्ञान अभ्यासलं पाहिजे, गावगावा करायचा नाही. आपल्याला वाटतंय म्हणून सुरुवात मी करताना म्हटलं की पारायण करायचं आणि त्याचे फोटो घ्यायचे आणि स्टेटसला ठेवायचे. का ठेवले, का ठेवले, का स्टेटस पाहिजे आहे तो? तर मी तिथं उपस्थित होतो हे दाखवायसाठी. बरं, ही उपस्थिती त्याला कळली माझ्या मित्रांना, म्हणून ते काय म्हणणार आहेत, काय काय आज रिकामा नाही वाटते, आज कुठे ते देवळात दिसलास मला, ती काय आपल्याला चांगलं म्हणतात होय. बरेच वेळा काहीतरी त्यांच्या त्यांच्या मताप्रमाणे बोलत असतात. काही जण म्हणतील चांगलं काम करायला लागलाय वगैरे, ह्यानं काय फायदा माझा होणार आहे, माझा फायदा खरा होणार आहे. मी असं पद्धतीनं वर्णन कसं केलं आहे बघा, जैसे प्रमा भ्रमर पराग नेती परी कमळदळे नेती. पराग जे असतात ना फुलातले, एखादा बाहेरचा भुंगा येतो आणि अलगद त्याचे पाय जे असतात ना त्या फुलावरले रुतत सुद्धा नाहीत, अलगद घेतो, त्या कमळाच्या फुलाला पण कळत नाही की भ्रमर आला आणि आपल्याला पराग घेऊन गेला. तसं आपल्यालाच कळलं नको पाहिजे की मी ज्ञानेश्वरीचं तत्वज्ञान आत उतरलं, मी वाचली ज्ञानेश्वरी, असं कळता कामा नये. इतक्या शांतपणे ऐसे हळुवार चित्ता आणोनिया. माऊली काय म्हणतात बघा की अशा पद्धतीनं तैशी परी आहे सेविती ग्रंथी ये, असा ग्रंथाचा अभ्यास करावा. कुणालाही कळू देऊ नये की मी इतका अभ्यास करतोय, इतक्या शांतपणाने. आणि गावाला सांगायचं सुद्धा उद्योग करू नये की मी ज्ञानेश्वरीची किती पारायण करतो. यामुळं अहंकार येतोय बरं काय. अहंकारापासून सावध राहायचं. एक प्रपंचातला अहंकार गाड्या घोड्यांचा, बंगल्यांचा, की माझ्याकडे बंगले किती आहेत, गाड्या किती आहेत, बँक बॅलन्स किती आहेत तो, आणि इकडं मी ग्रंथ किती वाचले आणि वाऱ्या किती केल्या त्याचा अहंकार. जो बोलतो ना अहंकारानंच बोलतो. सांगायची वेळ येते कधी, अहंकाराशिवाय येतच नाही ना. त्यामुळे सांगायचा नादच करू नये की मी काय वाचतोय आपण म्हणून म्हटलेलं आहे की पारायण वाचन हे जे प्रकार आहे पहिला जरूर करावा, पण दुसरा टप्पा आहे अभ्यासाचा. घरात शांतपणे ओवी घ्यायची, हातात पेन पेन्सिल घ्यायची, वही घ्यायची. आवडली ओवी ना लगेच टिपून घ्यायची आपल्या डायरीमध्ये. वा सुंदर ओवी आहे, आज मी ही दिवसभर ओवी बघणार आणि याच्यावर चिंतन करणार, असं वाटलं पाहिजे. एका दुसरी ओवी निघतेच वाचनातून, आणि त्यावेळी पुन्हा पुन्हा वाचतोय ना, अरे ही ओवी वाचली नव्हती का काय मी? दहा पन्नास वेळा वाचन होऊन सुद्धा वाईक ओवी नवीन वाटायला लागते. ऐशे नित्य नूतन नवे गीता तत्व, माऊलींचीच ओवी आहे. गीता तत्व कसं आहे? नित्य नूतन नवीन. हे नवीन नवीन का वाटतं? तर प्रत्येक वेळी वाचेल त्यावेळी नवीन वाटायला लागतं. म्हणून एक हातामध्ये पेन घ्यायचा, डायरी घ्यायची, कागद घ्यायचा, त्याच्यावरती नोंद करायची. कशाबद्दल? तर ती ओवी दिवसभर मला माझ्या चिंतनात राहावी म्हणून. मी मध्ये पूर्वी शाळेकडे येताना, पूर्वी हा फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे ती, भोगावतीवर राहायचा, सायकलीवरनं मी कौलवात शाळेला यायचा. त्यावेळी पायंडल मारायचंच आणि चार पाच ओव्या हातात, पायंडल तरी मारायचंच असं. आता स्वयंभू गेला, आता घोटवडे आलं, असं करत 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 चढ लागला तोपर्यंत ओवी एक शंभर टक्के पाठ. मग तेवढी झाली की संध्याकाळी ती पूर्वी जाताना बघायचं, पाठ झाली आहे का बघूया, आता खिशात कागद ठेवूया, पाठ आहे का, हां पाठ आहे, पाठ आहे, पाठ आहे, ठीक आहे. कसं काय केलं मी, काय वेगळा प्रयत्न केला काही नाही, पण त्याचं मॅडनेस जो आहे ना, मॅडनेस तो लागतोय आतमध्ये, त्याशिवाय होत नाही तो. मॅड व्हावं लागतंय. लोक त्याला म्हणतात खुळसाड आहे ते. का? अगं पैसा काही मिळवतच नाही, काहीतरी करतंय, मध्ये नोकरीत सोडतंय, काहीतरी करतंय, एकदम खुळा आहे ते. <laughs> खुळं ती आहेत जी संसाराला चिकटून बसलेली आहेत, त्यांना खुळापणा उशिरा कळतोय. अरे काय सगळं गोळा केलं आणि हातात काहीच नाही, कुठं आहे ते? ते बँकेत आहे, पोरांच्याकडे आहे, पोरं भांडा लागल्यात बघतोय. <laughs> कशाबद्दल? ते मिळवलेलं मी होतोय, भांडणं चालल्यात हिंची, काय हातात आलं माझ्या? काहीच नाही ना. मिळवणे असा अर्थ नाही बरं काय. मिळवायची खरी गोष्ट कोणती? तर ज्ञानाची संपत्ती ज्ञानेश्वरीमध्ये आहे. ती ज्ञानाची संपत्ती प्राप्त केली पाहिजे, धनाची नको. धन निष्ठून जातं, ज्ञान शिल्लक राहतं, पुढचा जन्म सुधारणा सुधारित पॉलिस्टर जन्म मिळतो. म्हणूया आपण मुक्त होणार आहे म्हणायचंच नाही आपण. मी मुक्त होणार, पुढचे जन्म मला नाहीत असं नाही. मी जन्माला येणार तर अशा ठिकाणी येणार ज्या ठिकाणी सतत ज्ञानेश्वरी वाचली जाते, ज्या ठिकाणी सतत हरिपाठ असतो, ज्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण सुरू असतं, अशा ठिकाणी मी जन्माला येणार. माऊलीच सांगतात कुठं जन्माला येईल तेव्हा अर्जुनाचा प्रश्न आहे. हेनी सगळंच मधी जर सुटलं, ज्ञानेश्वरी दहा बारा वेळा वाचली आणि मेला तर तो कुठं जाईल? जाणार कुठं? परत ज्ञानेश्वरी वाचायला येणार. जात नाही कुठे तो. तुमच्या आमच्यापैकी कोणतरी नेवाशात असतील हा, ह्यातली बसल्या तिथं ना आम्ही, ह्यातली कोण नाही कोणतरी नेवाशात असतील. ज्यावेळी ज्ञानेश्वरी सांगितली जात होती, ज्ञानेश्वरी माऊली सांगत होते ना नेवाशाला त्या खांबाला टेकून, असेल आपण कोणतरी त्या ठिकाणी. भरकटत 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 अजून सुधारणा झाली नव्हती, सारखा मनुष्य जन्म मिळत आला, पण सुधारित मनुष्य जन्म मिळतोय मात्र, कारण तो जन्म वाया जात नाही. म्हणून पारायणाचा अभ्यास जो आहे तो घरात करावा. ते माझं उदाहरण मी दिलं, मी सहसा उदाहरण देत नाही माझी स्वतःची. आता का द्यायला लागलोय माहिती आहे, मला मनापासून वाटतंय तुम्ही ज्ञानेश्वरी वाचावी, कारण मला जो आनंद आणि समाधान मिळतंय तो आनंद तुम्हालाही मिळू दे, म्हणून मी म्हणालोय. विनंती माझी, मी पाया पडतोय तुमच्या, की खरंच ज्ञानेश्वरी नसेल तर विकत घ्या आणि वाचायला चालू करून बघा. बघा गंमत कशी होते आयुष्यामध्ये, निर्णय क्षमता केवढी वाढते, माणसं कशी कळायला लागतात, जग कळायला लागतं, आपण कोण आहे कळायला लागते, मी किती मूर्ख आहे नल्ल्या काय हे समजायला लागतं. हे समजणंच गरजेचं आहे. आम्ही जगच मूर्ख किती आहे हे कळते आपल्याला, मी मूर्ख किती आहे कधी कळेल? ज्ञानेश्वरीच्या अभ्यासानं कळेल, त्याशिवाय आपली सुधारणा होणार नाही. आणि म्हणून <coughs> ही कोणाला कळेल तर चिंतन केलं, पहिलं पारायण, दुसरा अभ्यास, तिसरं चिंतन, शेवटी आत्मानुभूती. अनुभव येतोच, आणि तो अनुभव यायला लागला ना, म्हणून माऊली संत नामदेव म्हणतात, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. शेवटचा टप्पा हा, <coughs> पहिला पारायण, दुसरा घरातला अभ्यास, तिसरं जाता येता चिंतन, आणि चौथा एक तरी ओवी अनुभवावी. एक ओवी असं जर आपल्या प्रभाव टाकायला आली, आपण रिकाम होतो. आणि म्हणून कोणाला कळेल म्हटलात तर माऊली सांगतात, सुमनो आणि शुद्धमती, जे चांगल्या मनाचे आहेत, अनिंदको अनन्यगती, जे भगवंताला शरण आलेत, कुणाची निंदा करत नाहीत, जे चांगल्या मनाचे आहेत त्यांना ज्ञानेश्वरी कळेल, अन्यांना कळणार नाही. सरळ सांगितलं, शाप नव्हे त्यांचा. <laughs> मग आपण चांगलं वागावं, चांगलं वागावं ज्ञानेश्वरी कळायला लागेल. लोकांना त्रास देऊन ज्ञानेश्वरी जर रोज वाचायला लागलो ना, कळणार नाही ती. दुसऱ्याला लुबाडायला लागलो, दुसऱ्याला फसवायला लागलो आणि ज्ञानेश्वरी रोज वाचतोय, कळणार नाही. कळेल कधी माहिती आहे का? हे सगळं सोडलं ना मनातून, त्यावेळी त्यावेळी समजायला लागेल. म्हणून आणि भगवंतावरती गुरूंच्यावरती प्रेम असेल ना तर ज्ञानेश्वरी कळेल, अन्यांना कळणार नाही. दहाव्या अध्यायातल्या ओव्या, नमो विशद बोध विदग्धा विद्यारबंध प्रबोधा पराप्रमे प्रमदा विलास, या दहा काय बारा ओव्या आहेत, मी काही ना भेटेल त्यांना सांगतोय, वाचत चला. आत्ता नवीन संशोधन व्हायला लागले, ह्या काही काही ठराविक ज्ञानेश्वरीतल्या ओव्या आपल्या शरीरातले आजार कमी करायला लागलेत, आजार बरे व्हायला लागलेत. ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ जर स्व रोज वाचत असेल आणि वाचताना हळूहळू असं वाचायचं नाही कधी, डायरेक्ट ओम नमो जी अद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशो सकलार्थमती प्रकार. वाचण्याची टायमिंग सांगायला मी, तुम्ही म्हणाल काय असंच गाईतच वाचायला लागते का? होय, त्याचेच संस्कार बरोबर होतात, अन्यथा नाही. म्हणजे असं ओम नमो जी अद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद, ह्याला वाचणं म्हणत नाही. हे कादंबरी वाचायची ती, असं वाचायचं नाही. हे वाचताना असं बघा असं वाटायला लागते, असं आपण वाहतच जातोय, <laughs> नको वाटतंय उठायला. ह्याचा फोन आला, त्याचा फोन आला, या रहाट गाडग्यात पडण्यात डोकं फिरवणारी लोक आहेत हो, डोकं फिरवतात. आणि ज्ञानेश्वरी डोकं सुधारते. कुणाचा नाद करायचा सांगा बघू? म्हणून ह्याचाच नाद करायचा. म्हणून एवढं सगळं प्रपंचातलं कठीण असताना आपण करतो, मग हे कठीण आहे म्हणून सोडतो का? ह्याचा का पाठलाग करत नाही? म्हणून जरूर आपण ज्ञानेश्वरीच्या ह्या अगाध अशा थोर तत्त्वज्ञानाचा अभ्यास हळूहळू आपलं आयुष्य संपेपर्यंत करत राहावं. देह पडणारच आहे कधीतरी, सगळ्यांना ठाऊक आहे, आठवणीत मात्र कुणाच्या नसतं. देह पडणार आहे हे ठाऊक असणारी खूप मंडळी आहेत, पण आठवणीत ठेवणारे फक्त सज्जन संत पुरुष असतात. ज्ञानेश्वरी वाचली की मृत्यूची आठवण राहते, मी मरणार आहे एक दिवशी. म्हणून माऊली सांगतात असं कर रे बाबा, तसं कर बाबा, गडबड कर, हे कर, झडझडोनी वैलाने ये भक्तीची या वाटेला, जिया पावेशी अभ्यंग निजधाम माझे, माझ्या निजधामापर्यंत ये, मी तुझी वाट बघायला आलोय. आणि मृत्यूच्या समयी ज्ञानेश्वर माऊली उशाला येऊन बसतील. देह वैकल्याचा वारा जने लागेल या सुकुमारा, म्हणून आत्मबोधाचा पांजिरा सुये तया ते. माऊलींची उवी. माझ्या ह्या भक्ताला, ज्ञानेश्वरी वाचणाऱ्या भक्ताला या सगळ्या प्रपंचाचा वारा लागेल आणि त्याच्या वेदना त्याला सहन होणार नाहीत. काहीतरी पोटात आजार असतोयच ना, आमची बी पी आहे, शुगर आहे, अमुक आहे, तमुक आहे, गुडघ्यांची दुखणी शेवटच्या क्षणाला कसली असतील, उसळून येतात वरती, सगळी त्रास देतात. मग काय करायचं? महावारा कोण घालेल? माऊली घालतील. आपल्या उशाला येतील तुकोबा, माऊली, नाथ महाराज आणि वारं घालतील. ह्याला त्रास होता का म्हणे. आणि कोण आलेत ना, ए तुम्ही यायचं नाही रे न्यायला, मी त्याला घेऊन जाणार आहे, मी न्यायासाठी त्याला आलोय, मी मुराळे आहे त्याचा. कुणाचा? माझी ज्ञानेश्वरी वाचतोय तो रोज, ज्यानं गाथा वाचली, ज्यानं नाथ भागवत वाचलं, त्याला न्यायला संत येतात. आम्हाला न्यायला खांदे द्यायला जावई बिवाई असतात, ते ते खांदेकरी म्हणून असतात. खरा खांदा देतो ना ते संत आहेत, त्यांचा खांदा मागायचा. ह्यांचे खांदे काय नेना तर नाही नेना तिकडे, त्याचा प्रश्न कोणी बघितलंय? हा, माझ्या मृत्यूच्या समयी कोण कोण रडली बघायला आपण आलोय, पण त्याच्या अगोदर बघूया ना आपण. माझ्यासाठी संत रडायला लागलेत का, शाना होईन तेच म्हणून तू, आणि आपण त्यांना वगळतोय आणि दुसरेच काहीतरी विचार करत बसतोय. म्हणून मज निरंतर जागावे ती, काय सांगू या संतांचे उपकार, मज निरंतर जागावे ती, अशा संतांचे सेवक व्हावे आपण. म्हणजे अहंकाराचा वारा आपल्याला लागत नाही. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकाशी. हे मागून घेतले नामदेव महाराजांनी, उगीच नाही बरं काय.
हे आपल्या प्रत यावं अशी एक दत्तगुरूंच्या चरणी, ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. वेळ अपुरा आहे, मी बोलत राहिलो तर ज्ञानेश्वरीवर दोन दोन तास असंच काहीतरी बोलत राहील, कारण ते आवडीचा माझा विषय आहे म्हणून बोललो बोलत थोडासा वेळ झाला, तुम्हाला थोडंसं ताटकळत बसावं लागलं, सव्वा तास झाला, तरी पण सगळ्यांची क्षमा मागतो मी. हे इथले स म हे संचलन करतात, हे संयोजक आहेत, त्यांना पण थोडेसे पंधरा मिनटं उशिरा झाली असू देत, कारण महत्त्वाचाच विषय होता, सांगणं गरजेचं आहे. उद्यापासून आपण ज्ञानेश्वरीतलेच काही गोष्टी ऐकणार आहोत आणि ते ज्ञानेश्वरीचं पचन झालं तत्त्वज्ञान. कुठं कुठं ओवी चालते ना, लगेच टिपून घ्यायची. आज ह्या ओवीवर बोलले, घरात जाऊन मी बघणार आहे ती ओवी. असं असं वेड लागलं पाहिजे आपल्याला, वेडच नसतंय. काल कुठली ओवी झाली उद्या कट्ट आठवत नाही, काय वा ऐकलेलं असतंय. हे महत्त्वाचं आहे. हे सगळं मला जास्त येतंय म्हणून मी सांगत नाही. मला थोडासा जो तो अनुभव ज्ञानेश्वरीच्या वाचनातून आला तो आपल्या पुढं मांडण्याचा मी बाळक बाबडी बाप बाबोडे बोले, वाकुडा विचुका पावली, ते चोज करुणी पावली रिजे जेवी. बाळक बापाची या ताटी रेगे आणि बापा तेच जीव लागे, तेने संतोषलेनी वेगे मुखची वेडवी, तैसा मी जरी तुम्हाप्रती चावटी करीत असे बाळमती, तेने संतुजीचे आयशे अजिती. संतांची सज्जनांची रीत कशी असते, माऊलींच्या नवव्या अध्यायातल्या ओव्या बोलल्या हा त्या मी. बाबाच्याच ताटात जेवायचं आणि बाबाच्याच तोंडात घालायचं आणि जेव म्हणायचं, तसं आहे. हे असं तुमच्याकडनं घेतलेलं आहे, तुमच्याच मुखात घालण्याचा आम्ही केविलवाना प्रयत्न केलेला आहे. पण ते कसं म्हणतात, घाल घाल म्हणतोय का नाही बाबा, घाल घाल माझ्या तोंडात. आता ताट बाबाचं, जेवण बाबाचं, पण पोरगं चालवतंय म्हणून त्याला आनंद होतोय. तसं आहे संतांचं आहे. म्हणून संतांसारखी वाडी ओवी माऊलीने टाकलेली आहे. आईला वाकडं पाऊल टाकलं म्हणून पोरांचं त्याचा राग येत नाही, तर वाकड्या पावलाचा आनंद वाटतंय. कसं चालायला लागलंय माझं बाळ, वाकुडा विचुका पावली, ते चोज करुणी माऊली रिजे देवी, तैसा मी संता तमाप्रती म्हणतात. तसा मी तुमच्याबद्दल आहे असं माऊली बोलतात. माझी विनवणी आपल्याला आहे, आपल्या माझ्या तोंडातून काहीतरी ठोकळ मनानं कुणावर तर टीका झाली असेल तर ती क्षमा माफ करा, लहान आहे म्हणून मी. आणि तुम्हाला जर काय यातलं वाटलं, काय वाटलं बाबा घ्यावं असं वाटलं असेल तर जरूर घ्यावं. माझ्या सद्गुरूंनी मला दिलं, ज्ञानेश्वरी ग्रंथानं मला दिलेलं हे तत्त्वज्ञान आहे, माझं स्वतःचं काहीही नाही. धर्मकीर्तन सिद्धी गेले, येथे ते पाईक पण उरले. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री अवधूत चिंतन श्री गुरु.